भारत माता की जय, भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम. आमची कोराडीची शाळा.
अरे, आज आपण इथे का जमलो आहोत?
मला वाटते की एखादी राजकीय सभा असेल.
नाही नाही नाही.
मग एखादा सरकार विरोधी आंदोलन असेल.
नाही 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 नाही.
महिला मंडळ दिसते तेव्हा ग्रामपंचायतवर पाणी टंचाईचा मोर्चा तर नसेल ना?
मुळीच नाही, मुळीच नाही, मुळीच नाही.
मग आहे तरी काय, कुणी सांगेल का?
सांगते सांगते सांगते, कारण आहे खास, करून घेऊ नका तुम्ही त्रास, घ्या थोडा मोकळा श्वास, घेऊन येत आहोत शिक्षणाचा सुखकर प्रवास, सुखकर प्रवास, सुखकर प्रवास.
आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे,
शिक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे.
अगं, ह्यो कोण आहे सोबत तुझ्या?
माझा धाकटा मुलगा आहे गणेश.
गणेश, शाळेत जातोस की नाही?
हो, मी तर माझ्या अंगणवाडीत जातो. यंदा आमच्या गणूला सहा वर्ष पूर्ण झाले, तेव्हा निलंगा नाही तर लातूरच्या मोठ्या इंग्लिश स्कूलमध्ये घालावं म्हणते मी.
घाल बाई घाल, तुमचं काय लातूरलाच काय मुंबई पुण्याला पण घाल, तुम्हाला काय कमी आहे? गावचे पाटीलच तुम्ही.
शाळा नवीन गाव नवीन, शाळा नवीन गाव, सारं काही नवीन नवीन, सारं काही नवीन नवीन. कविता ताई आपल्या मुलाला घेऊन लातूरच्या मोठ्या इंग्लिश स्कूल शाळेमध्ये जाते. शाळेत गेल्यावर,
गुड मॉर्निंग.
माझा मुलगा गणेशाला तुमच्या शाळेत पहिलीला प्रवेश.
ओके, welcome welcome. या, आपण थोडस बोलूया. हे बघा मॅडम, आम्ही तुमच्या मुलाची परीक्षा घेऊ, त्याला काय काय येते ते पाहू आणि मगच त्याला ऍडमिशन द्यायचं की नाही ते ठरवू.
अहो, पहिलीलाच प्रवेश घ्यायचा आहे ना, कसली परीक्षा घेताय?
आमच्या शाळेचे काही नियम आहेत, ते तुम्हाला पाळावेच लागतील.
घ्या मग परीक्षा.
What is your name? Which is your favourite colour? Tell me, sixty four plus twenty one is equal to. अहो कविता मॅडम, तुमच्या मुलाला काहीच येत नाही, त्याने काहीच प्रश्नाचे उत्तर दिले नाही, त्याला आमच्या शाळेत कसे ऍडमिशन द्यायचे?
गणू कविता ताई यांनी मॅडम प्रिन्सिपल मॅडमकडे जातात.
बोला, काय अडचण आहे?
मॅडम बघा ना, माझा मुलगा गणेशाला मी याच शाळेत घालावं म्हणते आणि या मॅडम माझ्या मुलाला ऍडमिशन.
मॅडम, याची परीक्षा घेतली का व?
हो मॅडम, परंतु याला काहीच प्रश्नाची उत्तरे देता आली नाहीत.
कविता ताई, तुम्ही सांगा, त्याने एकही प्रश्नाची उत्तरे दिली नाही तर आम्ही त्याला ऍडमिशन कसे द्यायचे?
कविता ताई रागा रागात मोबाईल काढतात व आमदार साहेबांना फोन लावतात.
आमदार साहेब, तुमच्या शाळेत आले आहे आणि या प्रिन्सिपल मॅडम माझ्या मुलाला ऍडमिशनच देत नाही, जरा त्यांना सांगा.
मॅडम, हे आमच्या कोराळी गावाच्या धडाडीचे कार्यकर्ते आहेत. त्यांना प्रवेश नाकारून कसे चालेल? नियम बियम सगळं सोडा, आधी त्यांना तुम्ही ऍडमिशन द्या. हो मॅडम, याची फीस भरून घ्या, त्याला लवकरच ऍडमिशन द्या, नाही तर तुम्ही माझी नोकरी घालवता.
शा- शाळेची फीस आहे सत्तर हजार रुपये, वह्या पुस्तके दहा हजार रुपये आणि हो, शाळेत ये जा करण्यासाठी बस भाडे वीस हजार रुपये, सगळे मिळून एक लाख रुपये फक्त. आणि हो, शाळेचा गणवेश आम्ही सांगतो त्याच दुकानातून घ्या.
म्हणजे सगळे कमिशन त्यांनाच का?
एक महिन्यानंतर पालक सभा होते.
Good morning madam.
Good morning.
तुम्ही गणेशच्या आई ना?
हो.
अहो, तुमचा मुलगा अभ्यासच करत नाही. त्याच्या सगळ्या वह्या बघा अपूर्णच असतात. त्याला वर्गात शिकवलेले समजतच नाही. तुम्ही एक काम करा, बाहेर प्रायव्हेट ट्युशन तरी लावा.
हे म्हणजे असं झालं, घरचं झालं थोडं आणि इवायानं धाडलं घोडं.
एवढी फीस भरूनही माझ्या मुलाला काहीच येत नाही आणि वरून प्रायव्हेट ट्युशन लावा म्हणता. मग शाळेत तुम्ही काय करता? एवढी फीस का तुमची मोठी इमारत बांधायला दिली की काय? वर आहे तुमची शाळा, यापेक्षा आमच्या कोराळी गावची शाळा बरी. पैसे देऊन अक्कल विकत घेतली म्हणायचं. चल रे गण्या. शाळा संपली, पैसे बी गेले, अक्कल विकत घेतली. शाळा संपली, पैसे बी गेले, अक्कल विकत घेतली.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोराळी.
नमस्कार ताई.
नमस्कार.
आज कसं येणं केलं आपल्या शाळेत?
माझ्या मुलाला आपल्या शाळेत घालावं म्हणते मी.
स्वागत आहे. चला, मी तुम्हाला पहिलीचा वर्ग दाखवते.
गणेश वर्गामध्ये पळत जातो, मित्रासोबत हसत खेळत शिकू लागतो. बघता बघता शिकून शहाणा होतो.
लक्षात ठेवा, लाविते मज लळा ही फक्त जिल्हा परिषद शाळा. लाविते मज लळा ही फक्त जिल्हा परिषद शाळा. मोठमोठ्या देखण्या इमारती, बूट सॉक्स आणि म्हणजे सगळंच काही चांगलं आहे असं नाही, दिसतं तसं नसतं, म्हणून तर जग फसतं. स्कूल बस मध्ये बसून शिक्षण मिळत नसते. मुलांना खेळू द्या, बागडू द्या, त्याचे बालपण कोमेजू देऊ नका. आपल्या मुलाचे भविष्य आपणच घडवले पाहिजे. या हवा असणारा बदल आपल्या शाळेत करूया. माणूस घडवण्याचे काम फक्त जिल्हा परिषद शाळाच करत असते. आजपर्यंत कित्येक चांगले डॉक्टर, इंजिनियर, वकील, शिक्षक याच शाळेत शिकून झाले. आजपर्यंत कित्येक चांगले. तेव्हा आजच आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोराळी या शाळेला भेट द्या आणि शंभर टक्के चांगल्या शिक्षणाची हमी घेऊन जा. धन्यवाद.